बघा, तुम्ही सुरुवातीलाच सांगितलं की आरोग्यम धनसंपदा किंवा मला माझं निरोगी शरीर ठेवायचं आहे, यासाठी काय केलं पाहिजे.
येस.
आता मला आरोग्य ठेवायचं आहे किंवा त्याच्याही अजून थोडंसं मुळाशी जर जाऊन विचार केला तर मी जगतीये कशासाठी?
बरं. बरं.
ही जी भारतीय विचारप्रणाली आहे ही आलेली आहे आपल्या वेदांपासून. तर मी जगते कशासाठी? आनंदासाठी. आनंद म्हटलंय बघा, सुखासाठी नाही म्हटलं. सुखाला विरोधी शब्द आहे दुःख, आनंदाला विरोधी शब्द नाही आहे. मग आनंद हा दाखवता येतोय का मला?
बरं.
नाही आहे.
नाही.
म्हणजे ती एक मला अनुभूती आहे आणि ती अनुभूती, ती अनुभूती आत्म्याची आहे.
आतून होणारी आहे. बरोबर.
मग मला जर आनंदी राहायचं असेल तर आयुर्वेदाने जी निरोगी असण्याची व्याख्या केली आहे ती किती सर्वसमावेशक आहे हे तुमच्या लक्षात येईल. Ayurved काय सांगतो? निरोगी व्यक्तीची व्याख्या: समदोषः समाग्निश्च समधातु मलक्रियः प्रसन्न आत्मेंद्रिय मनः स्वस्थ इति अभिधीयते. म्हणजे काय, तर आधी शरीरातले दोष सांगितले, मल सांगितले, धातू सांगितले, हे जर नॉर्मल असतील, सम असतील आणि शेवटी सांगतायत प्रसन्न आत्मा इंद्रिय मन हे जर असेल तर त्याला निरोगी म्हणायचं. आत्तापर्यंत आम्ही फक्त फिजिकल हेल्थवरच बोलत होतो.
बरोबर.
आता WHOने सुद्धा healthy असण्याची जी डेफिनेशन केली आहे त्याच्यामध्ये WHO सांगतोय फिजिकल अँड मेंटल health जर त्याची चांगली असेल तर that fellow is a healthy fellow.